इंग्लिशचा अभ्यास कसा करता येईल, पॉईंट्स कशा पद्धतीने बाहेर काढता येतील, स्ट्रक्चर कसं तयार करता येईल, शेड्यूल कसं करता येईल, कोणत्या कोणत्या टॉपिक्सवर आता वेटेज देता येईल. 100% तुम्हाला PYQ हे बजावून बजावून तुमच्या सिनियर्सने सांगितलेलं आहे, मी कुठेतरी ऐकलेलं आहे, बस त्यालाच आता प्रॅक्टिकल करण्याची वेळ आलेली आहे. किती सोडवायला पाहिजे सर? एवढं एक अफाट टार्गेट जर तुम्ही आमच्या पुढे ठेवून दिलेलं आहे, तर मला 85+ बरोबर यायचे तर मी सोडवू किती? मी तुम्हाला आता असं सांगतो, याचा तुम्ही थोडाफार अभ्यास केला असेल किंवा डीप केला असेल, किती केला असेल मला माहीत नाही, पण तुम्ही नक्कीच केला असेल. सुज्ञ विद्यार्थी तुम्ही, करेक्ट त्याच प्रश्नाला तुम्ही टार्गेट करणार आहे जो तुम्हाला अडचणीचा ठरतोय, जो तिथं सोडवून दिलेला आहे, आणि बाकीच्या पण त्या पर्यायांवर चर्चा केलेली आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy च्या यूट्यूब चॅनलवर मी जितेंद्र अमृतकर तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी आपण आजच्या या लेक्चरमध्ये जी कंबाईन ग्रुप बीची मेन्स परीक्षा आहे, जी आजपासून 15 दिवसांनी या ठिकाणी होणार आहे, त्या 29 जून रोजी होणाऱ्या या परीक्षेसाठी जे काही आता दिवस शिल्लक राहिलेले आहे, या दिवसांचं नियोजन कसं करता येईल, या दिवसांमध्ये इंग्लिशचा अभ्यास कसा करता येईल या विषयीची चर्चा करण्यासाठी आणि याच्यातून सर्वोत्तम पॉईंट्स कशा पद्धतीने बाहेर काढता येतील, स्ट्रक्चर कसं तयार करता येईल, शेड्यूल कसं करता येईल, कोणत्या कोणत्या टॉपिक्सवर आता वेटेज देता येईल, काही टॉपिक्सला जीव घाबरतोय, परेशान थोडंसं होतंय, मध्ये मध्ये कन्फ्युजन होतंय, जशी जशी परीक्षा जवळ येते तशा तशा अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि अभ्यास करत असताना टेन्शन येतंय. तर या सगळ्या गोष्टींना दूर करण्यासाठी किंवा त्याच्यावर मात करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. काही गोष्टींची तुम्हाला मी कल्पना देणार आहे, नक्कीच या गोष्टीचा फायदा तुम्हाला होईल. तर या 15 दिवसाच्या येणाऱ्या आगामी परीक्षेला टार्गेट ठेवून काय करता येऊ शकतं आपल्याला, आपण तर ऑलरेडी करतोच आहे आणि करत आलेलो आहे, अजून काय करता येऊ शकतं या काही महत्त्वपूर्ण गोष्टींवर बोलण्यासाठी मी आपल्या पुढे या ठिकाणी उभा आहे. ठीक आहे, आपल्याला याची कल्पना आहे की कंबाईन ग्रुप बीसाठी महाराष्ट्रातील ॲपियर झालेले तमाम विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करताय. या चढाओढीमध्ये जर मला सरस ठरायचं असेल, मला जर मेरिटमध्ये यायचं असेल, तर मी करतोय त्या कष्टाला, त्या प्रयत्नाला, त्या अभ्यासाला अजून काय करता येईल, त्याला म्हणतो hard work plus smart work.
काय असं असू शकतं स्मार्ट वर्क, जर त्याची जर काही मला हिंट मिळत असेल या काळामध्ये तर मी नक्कीच त्या गोष्टीचा फायदा या ठिकाणी घेईल. अशी जी तुमची इच्छा आहे ती नक्कीच या लेक्चरमध्ये पूर्ण झाल्याशिवाय तुमची राहणार नाही आहे. एक साधारणपणे 15 ते 16 मिनिटांचा हा व्हिडिओ असेल जो अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मार्गदर्शक आपल्यासाठी होणार आहे. चला, आपला जास्त वेळ, बहुमोल वेळ असं म्हणतो मी, तो वाया न घालवता आपण थेट या 15 दिवसाच्या टार्गेटकडे येऊयात. मी तर म्हणेल की तुम्ही 85+ प्रश्न हे कसे ॲक्युरेट येतील लँग्वेजच्या पेपरमध्ये, जो पेपर 1 असणार आहे आणि ज्याच्याने सुरुवात होणार आहे तुमच्या परीक्षेची, आणि जर तो तुम्हाला पॉझिटिव्ह जात असेल, तुमच्या मनासारखा जात असेल तर नक्कीच त्याचा सकारात्मक परिणाम पेपर 2 वर होणार आहे. आणि ही जी सायकोलॉजी आहे या सायकोलॉजीमध्ये आपल्याला पास व्हायचं आहे, because it is a psychological test. Okay, psychological test आहे नक्की, जशी इंटेलेक्च्युअल टेस्ट आहे, तर तो जो काही मनाला मिळणारा दिलासा आहे तो या पहिल्या पेपरमधून आपल्याला कव्हर करायचा आहे. आणि 85+ प्रश्न जर साधारण बरोबर यायचे असतील म्हणजे 170+ आपला स्कोअर फक्त पेपर 1 मध्ये कव्हर करायचा असेल, म्हणजे आपल्याला सेफ झोनमध्ये जायचं असेल, नक्कीच आपली पोस्ट कन्फर्म आपल्याला करायची असेल. आणि एवढं टार्गेट जे थोडं जास्त झाल्यासारखं वाटतंय हो सर, असं जर वाटत असेल तर नक्कीच ते जास्त नाही आहे मी असं म्हणेल, कारण विद्यार्थ्यांना तेवढे मार्क्स मिळालेले आहेत आणि मिळवत आहेत मुलं, तर हे फार थोडंसं जास्त झाल्यासारखं वाटतंय सर, हे कसं होऊ शकतं? नक्कीच या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहे. टार्गेट तुम्ही 85+ ठेवाच, इंग्लिश मराठी मिळून. त्याच्यात इंग्लिशसाठी काय करता येईल, इंग्लिशसाठी किती टार्गेट ठेवायचं, या काही प्रश्नांची उत्तरं आपण पुढे बघूया. आता तुमच्या डोक्यात फिक्स झालेलं आहे 85, 85+, फक्त टेन्शन नाही घ्यायचं पण एक टार्गेट ठेवायचं, कारण तुम्ही टार्गेटच नाही ठेवलं तर मग कसं अप्रोच होणार ना. हे टार्गेट टेन्शन देणारी गोष्ट असू शकते, पण ते पाहिजे, ते पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, आणि ते आहेच तुमच्या पुढे, मला माहिती आहे. पण जर कोणी त्याच्यापेक्षा कमी ठेवलं असेल, 75 जर कोणी समाधानी असेल तर मी म्हणेल भाऊ 75मध्ये नाही होणार, या पिकअप घ्या जरासा, थोडं मोठं टार्गेट ठेवा. एक दोन प्रश्न इकडे तिकडे मी समजू शकतो, पण फार मोठी तफावत नको. याच्याकरता जे काही जीवाचं रान तुम्ही करताय, तिथं म्हणतो मरमर मरताय हा शब्द पण वापरला तर काही वावगं होणार नाही. तर त्या सगळ्या गोष्टीला जे फळ आपल्याला मिळायला आवश्यक आहे त्याच्याकरता थोड्याशा काही गोष्टींवर, स्ट्रॅटेजीवर मी आपल्याशी या ठिकाणी बोलणार आहे. तर पहिला मुद्दा मी तुमच्या डोक्यात घालतोय किंवा तुम्ही पण ऑलरेडी ठेवला असेल, 85+ in paper 1 within 1 hour हे तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. कसं होऊ शकतं बघा, ठीक आहे. चला, तर परीक्षेचा दिनांक तर तुम्हाला माहिती आहे, तो तुमच्या डोक्यात आहे. आता 85 ज्याच्यावर बोलतोय आपण हा मॅजिक फिगर आहे, पण हा मार्क्स नाही बरं, क्वेश्चन्स आहे. याच्या दुप्पट आपण मार्क्स करूया, म्हणजे साधारणपणे 170 प्लस किंवा 170च्या आसपास जर मार्क पेपर 1 मध्ये आपल्याला घ्यायचे असतील तर काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे? तर त्याचं सगळ्यात पहिलं सुटसुटीत उत्तर आहे. आता मी अभ्यास करा असं म्हणणं म्हणजे हास्यास्पद होईल. तुम्हाला मी अभ्यास करा सांगणं म्हणजे इथं मजाक झाली, कारण की ऑलरेडी तुम्ही अभ्यास करताय. आता नव्याने अभ्यास करणं याच्यापेक्षा त्याच्या पुढचा जो टप्पा आहे तो तुम्हाला, तो पण थोडाफार तुम्ही केला असेल तर मला माहीत नाही, माझा जो रोख आहे तुम्हाला कळतंय हा PYQ वर आहे. 100% तुम्हाला PYQ PYQ हे बजावून बजावून तुमच्या सिनियर्सने सांगितलेलं आहे, तुम्ही कुठेतरी ऐकलेलं आहे, बस त्यालाच आता प्रॅक्टिकल करण्याची वेळ आलेली आहे. आता मी तुमच्या पुढे पेपर 1च्यासाठी 11 क्वेश्चन पेपर्स असं म्हणतोय. 11 क्वेश्चन पेपर कसं काय सर? आता तर 5-7 प्रश्नपत्रिका झालेल्या आहे 2018 पासून जर विचार केला, ज्यावेळेला या पद्धतीची कंबाईन परीक्षा घेण्यात आली आणि त्याची जी मेन्स घेण्यात आली तर पाहिलं तर मग या ठिकाणी 18, 19, 20, 21, 22 आणि 23 जवळपास 6 क्वेश्चन पेपर्स आतापर्यंत ग्रुप बी जे झालेले. हे 11 कुठून आणले सर? मी तुम्हाला आता असं सांगतो, याचा तुम्ही थोडाफार अभ्यास केला असेल किंवा डीप केला असेल, किती केला असेल मला माहीत नाही, पण तुम्ही नक्कीच केला असेल, सुज्ञ विद्यार्थी आहे तुम्ही. मी म्हणतो की या 6 क्वेश्चन्स पेपरमध्ये तुम्ही 5 प्रश्नपत्रिका अजूनही ॲड करून टाका त्या ग्रुप बीच्या PYQ, group बीच्या नाही ग्रुप सीच्या, ग्रुप सीच्या बीच्या तर ऑलरेडी तुम्ही अभ्यास करतातच, ते तुमचा प्राईम फोकस आहे. तर ग्रुप सीचा पण तुम्ही प्रश्नपत्रिकांच्या मेन्सच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा. तुम्ही म्हणा का सर आम्ही तर बीची तयारी करतोय, मग सी थोडा हलकं नाही होणार का? अजिबात नाही होणार. ग्रुप बी सी याच्यामध्ये फार फरक नाही आहे, कुठलाच मापदंड वेगळा नाही आहे. ग्रॅज्युएशन लेवल ही इंग्लिशला डिफिकल्टी लेवल आहे आणि मराठीला ती HSCची आहे. सेम प्रश्न तुम्हाला डिफिकल्टी लेवलचे आढळतील. उलट मी तर म्हणे अजून काही प्रश्नांची, अजून काही वेगळ्या स्ट्रक्चर्सची तुम्हाला आयडिया या प्रश्नपत्रिकेतून येईल, तर या पण प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवा असं माझं म्हणणं असेल. मग सर आता या 11 क्वेश्चन पेपर्स आता कुठून डाउनलोड करत बसायच्या, कुठून त्याला मिळवायच्या, तर हे थोडंसं वेळ खाऊ आहे. तर मी म्हणेल की आपल्या swadhyay academy च्या ॲपवर, ज्याची लिंक या लेक्चरच्या शेवटी मी तुम्हाला देणार आहे, मोबाईल नंबर देणार आहे, ते ॲप डाउनलोड करा. तिथे ऑलरेडी त्या टाकून ठेवलेल्या आहे. ग्रुप बीच्या ऑलरेडी टाकलेल्या आहे, सीच्या पण काही वेळाने ते ॲड होणार आहे. सगळ्या 11 प्रश्नपत्रिका तुम्ही या ठिकाणी त्या डाउनलोड करा. बाजारातून त्याची झेरॉक्स आणि रीतसर टाईम लावून बघा. माझं तर म्हणणं आहे की तुम्ही असं सहज बसले बा, 8-10 प्रश्न आता झाले, परत थोडे फिरून आले, मग असं असं न करता तुम्ही सरळ सरळ एक टाईम लावा 11 ते 12चा सकाळी, बरं का? 11 ते 12 AM लिहितो मी इथे, म्हणजे सकाळची वेळ का? कारण की या वेळेला तुमचा पेपर 1चा पेपर प्रत्यक्षात होणार आहे 29 तारखेला. मग या वेळेशी तुमच्या शरीराने समायोजन करावं, तुमच्या मनाने समायोजन करावं, या दृष्टिकोनातून सायकोलॉजिकली जे म्हटलं तर मागे आपण, तर त्याच्याने मॅच व्हावं याच्याकरता सरळ सरळ 11 ते 12. अर्थात आता इतका वेळ घेऊ नका, कारण की तुम्हाला 80 प्रश्न सोडवायचे ते 2022 पर्यंतच्या प्रश्नपत्रिकेमध्ये लँग्वेजवर 80 क्वेश्चन्स होते आणि आता 2023 पासून मात्र ते 100 क्वेश्चन्स आलेले. याला नक्की तुम्ही 1 तास वेळ लावा. बाकीच्या प्रश्नपत्रिकांचे 10 मिनिटं कमी करून घ्या. 50 मिनिटामध्ये 11ला शार्प चालू करायचं. आणि आज 5चा दिवस तर गेला आहे सकाळ, जेव्हा तुम्ही हे ऐकणार आहे लेक्चर त्याच्या लगेच दुसऱ्या दिवसापासून, कारण 15 दिवस तुम्हाला शिल्लक आहे, तर 11 दिवस रोज पहिले ग्रुप बी पासून सुरुवात करा, जो तुमचा लाडका पार्ट आहे. कदाचित काही प्रश्न तुम्ही पाहिले असतील तरी काही हरकत नाही, काही प्रश्नांची उत्तर तुम्हाला माहीत पण असतील तरी हरकत नाही, पण तरी तुम्ही ते एक शेड्यूल म्हणून लावा, एक त्याची सवय लागण्याकरता सरळ 11 ते 11:50 पर्यंत ज्या ज्या प्रश्नपत्रिकेमध्ये 80 प्रश्न आहेत त्यांना करा. एक OMR sheet घ्या, ही पण आपल्याला आपल्या ॲपवर तुम्हाला मिळून जाईल किंवा बाजारातून कुठून घ्या, झेरॉक्स करा, तो पेन घ्या, ज्या पेनाने तुम्ही गोल करणार आहे याची सराव करा, इतका मॉक करा ना याचा, परीक्षेच्या दिवशी तुम्ही परीक्षा देताय असं वाटायलाच नको, तुम्ही रोजचं काम करताय असंच तो फील जो येईल. तो नीरज चोप्राने केला होता बघा, भाला फेकायमध्ये असा भाला फेकून दिला की पाहिलंच नाही त्या भाल्याकडे, त्याला माहिती आहे तर मी रोज करतोय, हे काय वेगळं नाही आहे. तर बघा तो ऑलिम्पिक मेडल त्या ठिकाणी मिळालेलं आहे. अर्थात आपल्याला पण अशाच पद्धतीने टार्गेट ठेवावं लागेल की रोज मी करतोय, आता मी वेगळ्या पद्धतीने परीक्षा देत नाहीये, परीक्षा आता माझ्यासाठी वेगळं नाही आहे, टेन्शन नाही आहे, it is my daily routine. अशा पद्धतीने जो फील घेऊन तुम्ही त्या वर्गात जाल ना, त्या हॉलमध्ये, तर नक्कीच तुमचा स्कोअर वाढलेला असेल. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, नुसती ढोर मेहनत, खूप प्रचंड अभ्यास, याच्या जोडीला जर तुम्ही अशा काही गोष्टी करू शकलात तर नक्कीच आपल्याला आपल्या टार्गेटपर्यंत पोहोचायला 100% मदत होईल, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ही गोष्ट तुम्हालाही पटते की मी काय अतिशयोक्ती नाही करत आहे, सरळ सरळ मी तुम्हाला ज्या पण गोष्टी क्लिअर आहे त्या सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर या पद्धतीने तुम्ही या प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहे. आता मी 12 वाजता माझी किंवा 11:50ला माझी प्रश्नपत्रिका संपली, मग मी काय करायचं सांगतो, थांबा सांगतोय. तर मग काय करायचं, तर मग बघा आता एकदा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवून झाली, मग काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला सेल्फ अनालिसिस करायचं आहे.
काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, त्याचं सेल्फ ॲनालिसिस करायचं आहे. म्हणजे काय असतं सेल्फ ॲनालिसिस? आता तुमच्यासाठी हे काही नवीन नाही आहे. सेल्फ ॲनालिसिस म्हणजे या सर्व जे काही तुम्ही इंग्लिशचे प्रश्न, आता आपण त्याला टार्गेट करू. आता आपण असं म्हटलं तर ना 85, तर मी असं म्हणेल की तुम्ही आता दोन विभाग करून टाका त्याच्यात, एक मराठी आणि इंग्लिश. थोडा मराठी लाडका विषय आहे, थोडा सोपा वाटतोय, नक्कीच याला तुम्ही 45+ टार्गेट करा. इकडे थोडे कमी घ्या, 5, चला 5ची सूट देतो आपण तुम्हाला, तर इथे 40+ करा, म्हणजे तो 85 प्लसच्या आसपास जाईल. तर या 40 क्वेश्चन्सला, 40चं स्पेलिंग FORTY असतं ना, 40 नाही 40, बघा स्पेलिंग एररवर पण प्रश्न येणार आहे, इथून सुरुवात आहे. तर मग 80+ जर मला 50 पैकी बरोबर यायचे असतील आणि विथिन त्या तासामध्ये आणि मराठीचे पण प्रश्न सोडवून जर मला असं करायचं असेल, कसं शक्य आहे सर? एवढं तुम्ही सांगता 85 टार्गेट आहे, फार जास्त नाही वाटत आहे का असं तुम्हाला वाटतंय मनोमन, पण ते शक्य आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याचकडनं शक्य आहे. आणि तुमचा जो अभ्यास केलेला आहे तुम्ही जबरदस्त ओथंबून तुमच्यामध्ये जे नॉलेज कुठून कुठून भरलंय तुम्ही, त्याला कुठेतरी आता एक स्ट्रक्चर, कुठेतरी त्याला एक प्रकारचा मार्ग दाखवण्याची गरज आहे. ते तुम्ही सेल्फ ॲनालिसिसमधून करू शकताय. सेल्फ ॲनालिसिसमध्ये काय काय येऊ शकतं का, माझे किती प्रश्न बरोबर आले, मी किती सोडवले, किती सोडवायला पाहिजे सर, एवढं एक अफाट टार्गेट जर तुम्ही आमच्या पुढे ठेवून दिलेलं आहे, तर मला 85+ बरोबर यायचे तर मी सोडवू किती, 100 सोडवू का? बघा बुवा, आता 100 तर काही होत नसतात, मी पण नाही सांगणार 100 अटेम्प्ट करा असं, मी म्हणतो तुम्ही 94 to 95 attempt करा. होतील सर एवढे? का नाही होणार? एकदा का सगळ्या प्रश्नांचा पॅटर्न, कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारले गेले, कसे विचारले जातात याची जर तुम्हाला आयडिया आली आणि ती आयोगाची नस, काय शब्दप्रयोग करतोय, जर त्याची नस तुम्हाला कळली तर नक्कीच तुम्ही या टार्गेटपर्यंत पोहोचू शकताय. प्रश्न पाहिल्याबरोबर तुम्हाला कळणार आहे याच्यात त्यांनी काय विचारलेलं आहे. PYQच्या अभ्यासातून हे सहज शक्य आहे, या सेल्फ ॲनालिसिसमधून शक्य आहे. तर या 50 पैकी मी सोडवलेले समजा 42, समजा 40 प्रश्न जर असतील, 22 पर्यंत 40 30 प्रश्न होते समजा इंग्लिशला, या 30 पैकी समजा मी 27 सोडवले, या 27 मध्ये तर सर माझे 22च बरोबर आले, 5 चुकले. जे बरोबर आलेले आनंद उत्सव साजरा करू नका, ते बरोबर आहे, ते तुमच्या हक्काचे मार्क आहे, ते कोणी हिरावू नाही शकत. हे 5 का चुकले किंवा 10 चुकले काय माहित नाही आता किती चुकतील, तर 5-7 जे चुकले तर हे कशामुळे चुकले, काही दिवसांनी माझी परीक्षा आहे आणि माझे 7 प्रश्न चुकून गेले. कशामुळे चुकले? मी तर अभ्यास करतोय दररोज, काय कमी पडतंय माझ्यामध्ये? ओव्हर कॉन्फिडन्स झाला का? सिली मिस्टेक झाल्या का? हे तुम्हाला बघायचं आहे. मग याचं जर मला ॲनालिसिस मिळालं, जर मला कोणीतरी सांगितलं का या 7 प्रश्न जे माझे चुकले, 10 प्रश्न जे चुकले या प्रश्नपत्रिकेमध्ये, तर याचं उत्तर काय पाहिजे होतं, बाकीचे पर्याय जे मी निवडले, जो काही निवडला एक पर्याय जो चुकून गेला, कशामुळे तो चुकला, हे जर तुम्हाला ॲनालिसिस करता आलं तर हे तुमच्यासाठी अत्यंत बेटर होईल. पण सर वेळ तर फार कमी राहिलेला आहे, आता एवढं ॲनालिसिस आणि ते कुठे पाहत बसायचं, कुठले पुस्तकं चाळायचे, याचं सोल्युशन आहे. आता बघा, मी तुम्हाला असं सांगेल की याचं ज्या वेळेला तुम्ही आत्मपरीक्षण करणार आहे तर या सर्व मागच्या ग्रुप बीच्या 2018 ते 24च्या सर्व प्रश्नपत्रिका, 24 म्हणजे जी व्हायची बाकी आता, पण 23 पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकांचं या ठिकाणी ॲनालिसिस आपल्यासाठी या कोर्समध्ये आपल्या swadhyay academy च्या ॲपवर हा कोर्स रेकॉर्डेड स्वरूपात टाकण्यात आलेला आहे. पट्टदिशी जो पण प्रश्न चुकला आहे, जो बरोबर आला आहे तोही बघा, तुम्हाला बघायचा असेल तर, म्हणजे जे चुकलंय तेच बघा असं नाही म्हणत मी, तुम्हाला सगळे बघा तुम्ही त्याच्यामध्ये, कारण की बाकीच्या पण प्रश्नांची आयडिया, बाकीच्या पण पर्यायांची आयडिया, बाकीच्या काही इलिमिनेशन मेथड वगैरे असतात, या सगळ्या गोष्टींची आयडिया त्या प्रश्नांमध्ये दिलेली आहे. तुम्ही जी काही मेहनत घेताय त्या मेहनतीला समजा अशा पद्धतीचा प्रॅक्टिकल जर टच मिळत असेल, अहो आमच्या एवढ्या रेकॉर्डेड लेक्चरमधून जर तुमचे समजा 5-7 जरी मार्क वाढत असतील, काय वाटतं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? फायद्याचा सौदा नाही का? सौदा म्हणतोय मी, पण काय हरकत आहे? आपण विचार करणार आहे आता, आपला एक एक मिनिट महत्वाचा आहे. मग हे जवळपास 12 तासाचे प्लस व्हिडिओ लेक्चर्स रेकॉर्डेड आहे. मग माझ्या या टप्प्यामध्ये 15 दिवस बाकी असताना मी माझ्या आयुष्यातले 12 तास याला देणं योग्य आहे का? म्हणून मी सौदा शब्द वापरला होता. मी तर म्हणतो योग्य आहे, कारण की याच्याने योग्य दिशा तुम्हाला मिळणार आहे आणि करेक्ट त्याच प्रश्नाला तुम्ही टार्गेट करणार आहे जो तुम्हाला अडचणीचा ठरतोय, जो तिथं सोडवून दिलेला आहे आणि बाकीच्या पण त्या पर्यायांवर चर्चा केलेली आहे. अशा PYQने जी तुम्हाला तुमच्या नॉलेजमध्ये भर पडणार आहे, नॉलेजमध्ये आत्मविश्वासामध्ये नक्कीच त्याचा फायदा होईल. सर आम्हाला मराठीचं पण जर काही मिळालं तर 100% तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार. तिथं 14 तास प्लस व्हिडिओज आहे आणि त्याचे प्रश्न पण जास्त आहेत इंग्लिशपेक्षा. PYQमध्ये 50-50 प्रश्न आहेत. तर बघा त्याचे व्यवस्थित डिटेल्स, त्याच्यामधलं सगळं नॉलेज बेस्ड, टेक्निक, लॉजिक हे बघितल्यावरच कळेल. हां, त्याच्याकरता ते बघावं लागेल तुम्हाला. त्याची फीज आता सर मग अजून आम्ही खर्च करायचा का? नाममात्र फी आहे. तसं पाहिलं तर मूळ कोर्सची किंमत ही 500 आहे, परंतु ती 299 सध्याच्या परिस्थितीमध्ये पर कोर्स आहे. त्यातही मी तुमच्यासाठी खास एवढ्या 15 दिवसांमध्ये तुम्हाला परवडण्यासाठी ती प्लस त्याच्यामध्ये 100 रुपये पर बॅच सूट म्हणजे 199 पर कोर्स तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकताय. त्याच्याकरता एक कुपन आहे GBC, 100 नावाचा जो या ठिकाणी दिसतोय तुम्हाला कोपऱ्यामध्ये, त्याची व्हॅलिडिटी 6 महिने. नक्कीच तुम्ही किती वेळ त्याला बघा. आता तुम्हाला इतका वेळ नाही तर किमान 1-2 वेळा जर तुम्ही पाहिलं, टार्गेट एरियाकडे गेलात, मी म्हटलं तुम्ही टाईम लावून जरी पाहिलं तर पुढच्या 3-4 दिवसात तुम्ही संपवून टाकाल आणि जे तुम्हाला आवडेल नक्कीच, ते तुम्हाला फायद्याचं होईल नक्कीच, याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. खाली एक मोबाईल नंबर दिलेला आहे, काही तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही त्याच्यावर कॉल करू शकता. swadhyay academy चा ॲप डाउनलोड करा, याच्यामध्ये हा कोर्स पहिल्याच ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी आढळेल. ओके, आता जाता जाता मी तुम्हाला असं सांगेल की वेटेज प्रश्नपत्रिकेचं मागच्या 2018 पासूनचं 23 पर्यंतचं वेटेज या ठिकाणी मी आपल्यासाठी काढून आणलेलं आहे. बघा, तुम्ही काढलं असेल तर कौतुकाची गोष्ट आहे, नसेल काढलं तर पट्टदिशी इकडे लक्ष द्या. तर 40+ प्रश्न बरोबर यायचे असेल तर मी कोणत्या प्रश्नांवर टॉपिक, म्हणजे कोणत्या पहिली गोष्ट कोणत्या टॉपिकवर मी वेटेज देऊ, त्याला कसं कसं वेटेज दिलेलं आहे, असा ट्रेंड काय आहे आयोगाचा. जर हा तुम्ही पाहिलं तर आयोगाचे 5 टॉपिक्स आहे जे सेम मराठीमध्ये आहे, म्हणजे कॉमन व्होकॅबलरीला ते सर्वसामान्य शब्दसंग्रह म्हणतात, एक्झॅक्ट त्याचं मराठीत भाषांतर आहे. सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, वाक्यरचना, ग्रामर आहे, व्याकरण, idioms, phrases and their meanings. हे जरी तुम्हाला सारखं वाटत असेल व्होकॅबलरी आणि इडियम्स फ्रेजेस, पण फरक आहे. इडियम्स फ्रेजेस थोड्या कमी येतात कम्पॅरेटिव्हली. बघा 2018ला इकडे 5 येतं, इकडे 3 आहे, 19ला 8 येतं, 1 आहे. इडियोमॅटिक त्याचा अर्थ काय असतो ते पण त्या सगळ्या कोर्समध्ये PYQ मध्ये डिस्कस केलेलं आहे बरं का. आणि काही अडचण आली तर पटकन बाजारात अनेक पुस्तकं पण अवेलेबल आहे, जे तुम्हाला रेफरन्स बुकमधून ते माहिती तुम्ही त्याच्यात पाहू शकताय, प्रिव्हियस नॉलेजला तुम्ही कनेक्ट करू शकताय, त्याच्याशी रिलेटेड अजून काही टॉपिकला पण तुम्ही स्वतःचं ॲनालिसिस तुम्ही 100% करा. फक्त त्या ॲनालिसिसला PYQच्या एक्सप्लेनेशनमधून पट्टदिशी जास्त वेळ न जाता तुमचा वेळ कसा वाचेल विद्यार्थी मित्रांनो, याच्याकरता ही खटाटोप आम्ही केलेली आहे. तर हे सगळे ॲनालिसिस तुम्ही पहा. 2023चं ॲनालिसिस पाहिलं तर हे तुमच्यासाठी आदर्श असणार आहे. जे 50 प्रश्न त्या ठिकाणी आहे, 50 पैकी जवळपास 25 प्रश्न हे ग्रामरच्या एकट्या सेक्शनवर आहे. व्होकॅबलरीवर तब्बल 15 प्रश्न आलेले आणि इतके सोपे आहेत ना ते, अर्थात मला सोपे वाटतात ते, परीक्षेच्या प्रेशरमध्ये पण तुम्हाला सोपे वाटू शकतात. एक वेळेस तर अभ्यास तर करा त्या सगळ्या गोष्टींचा, ऐका ते ॲनालिसिस. तर ग्रुप सीचं पण ॲनालिसिस आहे का, तर ते पण लवकरच या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. तुमची परीक्षा येण्याच्या आत जर ते अवेलेबल होऊन गेलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे, लवकरच काही दिवसामध्ये ते ॲनालिसिस होणार आहे, त्याचा पण तुम्ही फायदा घेऊ शकताय. तर या पद्धतीने याचा व्यवस्थित अभ्यास करा. जे 30 30 30 पासून तर 50 पर्यंत आलेलं आहे, 24चं इथे येणार आहे. साधारण असंच वेटेज असण्याची शक्यता आहे. जाता आता मी तुम्हाला एवढंच सांगेल की पॅसेज पण अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा. म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी सर्व टाईम लावून सगळे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्यासाठी मी तुम्हाला आग्रह करेल.
नक्कीच तुम्ही करा. परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा विद्यार्थी मित्रांनो. अजिबात न घाबरता ही परीक्षा तुमच्यासाठीच आहे. याच्यातली एक पोस्ट नक्की तुमची आहे. परमेश्वर तुमच्यासाठी प्रयत्न करतोय, कारण की तो पाहतोय की तुम्ही किती प्रयत्न करता ते. नक्की.